आणि आता बातमी आहे शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी, कारण पुढचे 2 दिवस तरी राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. मनमाडमध्ये गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पावसाचा कांद्यासह द्राक्ष बागांना फटका बसलाय. चांदवड तालुक्यातल्या अनेक द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या, तर उन्हाळी कांद्यावरती करपा आणि बुरशी रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागांमध्ये काल जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह बसलेल्या पावसाच्या सरींनी आंबा, काजू या पिकांवरती परिणाम होण्याची शक्यता आहे. अर्थातच त्यामुळे हा फटका जो आहे तो 2 दिवसांपासून बसतोय आणि येत्या काळात सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस होणार असल्यामुळे कोकणात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. त्यातच आंबा आणि काजूच्या बागांना नुकसान होऊ शकतं अशी ही शक्यता वर्तवली जाते.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.